काल आपण सर्वांनी बघितलं असेल मित्रांनो, निखिल वागळे यांच्या गाडीवरती प्राणघातक हल्ला झाला. बातमी टीव्हीला अशी होती का पोलीस बंदोबस्तामध्ये निखिल वागळे हे कार्यक्रमाच्या ठिकाणी जाणार. आणि व्हिडिओ बघितला, न्यूज चॅनलवरती बघितलं, सगळीकडे बघितलं, पोलीस कुठं नव्हतेच. त्या ठिकाणी फक्त होते भाजपचे कार्यकर्ते, ते पण कुणाच्या हातात विटा, कुणाच्या हातामध्ये दंडुके वगैरे आणि गाडीच्या काचा फोडत होते आणि हे आपले न्यूज चॅनलवाले शूटिंग करत होते, पण कोणीही त्या लोकांना थांबवायचा प्रयत्न केला नाही. मग खरंच असा प्रश्न निर्माण होतो का खरंच महाराष्ट्रामध्ये कायद्याचं राज्य आहे का आणि देवेंद्र फडणवीस यांना गृहमंत्रीपद झेपवतंय का? याचं कारण आपण बघितलं असेल मित्रांनो, बघा, निखिल वागळे यांचं प्रकरण झालं असेल, त्याच्यानंतर अभिषेक घोसाळकरांचं प्रकरण झालं असेल, त्याच्यानंतर गणपत गायकवाड यांनी पोलीस स्टेशनला जाऊन गोळीबार केलेला आहे, परत जळगावला भाजपच्या नगर सेवकावरती गोळीबार झाला. म्हणजे हे चाललंय काय? तर महाराष्ट्र हा नेमकी चाललाय कुठे?